कोकण रेल्वेवर आज अडीच तासांचा megablock असणार आहे. कोकण रेल्वेवरील वीर अंजनी स्थानकादरम्यान देखभाल दुरुस्तीचं काम केलं जाईल आणि त्याच्यासाठी हा ब्लॉक घेतला जातोय. दुपारी एक वाजून दहा मिनिटांपासून ते साधारणपणे साडेतीन वाजेपर्यंत ब्लॉक असेल आणि त्याच्यामुळे कोकण रेल्वेवरच्या तीन गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलाय. तुम्ही सुद्धा जर या गाड्यांनी प्रवास करणार असाल तर आधी ही बातमी बघा. नेत्रावती, दिवा एक्सप्रेस आणि जबलपूर एक्सप्रेसच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलाय. प्रतिनिधी विकास गावकर यांच्याकडून अपडेट्स घेऊया. विकास, किती तासांसाठीचा ब्लॉक असेल आणि प्रवासादरम्यान नेमका काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच रिद्धी, कोकण रेल्वे मार्गावर आज ब्लॉक ठेवण्यात आला आहे आणि तीन रेल्वे गाड्यांवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे रेल्वेच्या वेळापत्रकात आज थोडासा बदल होण्याची शक्यता आहे. कोकण रेल्वे मार्गावरील अंजनी स्थानकादरम्यान पायाभूत सुविधा करण्यासाठी हा एकूणच जर बघितलं तर megablock करण्यात आलेला आहे आणि दुपारी एक वाजून दहा ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटं असा हा अडीच तासांचा megablock असणार आहे. यावेळी कोकण रेल्वे मार्गावर तीन रेल्वे गाड्यांच्या वेळ वेळापत्रकात बदल होणार आहे.
हम्म.
त्यामुळे प्रवाशांचा वेळ प्रवासात खर्च होऊ शकतो, त्यामुळे प्रवाशांनी काळजी घ्यावी अशा पद्धतीची एकूणच आपण माहिती देतोय.
हम्म.
एकूणच जर बघितलं तर रिद्धी, एल टी टी वरून सुटणारी तिरुवनंतपुरम जी गाडी आहे सेंट्रल नेत्रावती एक्सप्रेस जाणारी, ती चाळीस मिनिटं थांबवण्यात येणार आहे वीरच्या दरम्यान.
हम्म. जी. हम्म.
त्यानंतर सावंतवाडी रोडवरून सुटणारी दिवा एक्सप्रेस आहे ती रत्नागिरी चिपळूण विभागादरम्यान एक तास थांबवण्यात येणार आहे.
निश्चित.
आणि दुसरी एक जबलपूर कोइंबतूर जबलपूर म्हणून जी एक्सप्रेस आहे ती चिपळूण रत्नागिरी दरम्यान पंचेचाळीस मिनिटांसाठी थांबवण्यात येणार आहे.
जी जी विकास, एकंदरीत या अडीच तासाच्या दरम्यान जर कोणाला कोकण रेल्वेवरून प्रवास करायचा असेल तर त्यांनी या बाबीची नक्की निश्चित काळजी घ्यावी.
एकूण.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.